महाराष्ट्रामध्ये एक खरं आहे की एक आरक्षणाच्यामुळे जे काही प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यामुळे सुद्धा एकंदरीत जे सामाजिक स्वास्थ्य थोडंसं हरवल्यासारखं वाटतं आहे, परस्परांच्यामध्ये एक थोडीशी कटुता निर्माण झाली आहे, ती महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून काही योग्य असं वाटत नाही. निवडणुका येतील जातील, शेवटी असं आहे की आरक्षणसुद्धा मिळालंच पाहिजे, कोणाच्या मनात दुमत असं काही कारण नाही. ते मिळताना कोणावरती अन्याय होणार नाही याची खबरदारी घ्यावी लागेल. कुठलंही सरकार असतं, अगदी जे आज विरोधक म्हणतात ते तर अजूनही स्पष्ट भूमिका करतच नाहीत. सर्व पक्ष आघाडीच्या बैठकीला सर्वच विरोधकांनी बहिष्कार टाकला, का टाकला काय कळू शकलं नाही, त्याचंही उत्तर देण्याचं धाडस विरोधकांच्याकडे कोणाकडे नाही. पण माझ्या म्हणण्याचा मतितार्थ एवढाच आहे की महाराष्ट्र हा वेगळा आहे आणि महाराष्ट्रातलं सामाजिक सामंजस्य खूप वेगळं आहे, पराकोटीचं खूप सौहार्दात्मक आहे, त्याच्यामध्ये कुठे अंतर होईल असं कुठे होऊ नये अशी माझी स्वतःची व्यक्तिगत धारणा आहे.
आली रे वेळ आली.